एका गावात आदित्य नावाचा एक तरुण मुलगा राहत होता. तो खूप हुशार आणि महत्त्वाकांक्षी होता, पण थोडा हट्टी आणि स्वभावाने तापट होता. त्याच्या वडिलांचे निधन लवकर झाले होते आणि त्याची आई रमाबाई यांनी त्याला एकटीने वाढवले होते. रमाबाईंनी शिवणकाम करून आणि मिळेल ती छोटी मोठी कामे करून आदित्यला शिकवले. त्यांचे प्रेम अथांग होते आणि त्यांच्या आयुष्याचा उद्देश एकच होता, आदित्यला सुखी पाहणे. आदित्यने उच्च शिक्षण घेतले आणि त्याला शहरात एका मोठ्या कंपनीत चांगली नोकरी मिळाली. त्याच्या आईला खूप आनंद झाला. आता आपले कष्ट संपले आणि मुलाला चांगले दिवस आले याचा त्यांना खूप अभिमान वाटला. रमाबाईंना वाटले की आता आदित्य त्यांना आपल्यासोबत शहरात घेऊन जाईल आणि त्यांचे उर्वरित आयुष्य सुखात जाईल. पण आदित्य शहरात रमला. त्याला तिथली आधुनिक जीवनशैली आणि मित्रांचे संग खूप आवडले. त्याला त्याची साधीभोळी आई आणि गावाकडचे जीवन थोडे कमीपणाचे वाटू लागले. जेव्हा त्याची आई त्याला शहरात येण्याबद्दल बोलली, तेव्हा तो नेहमी काहीतरी कारण सांगून टाळत असे. आई, इथे खूप खर्च आहे, माझ्यासाठी अजून घर सेट झालेलं नाहीये, असे काहीतरी तो बोलून मोकळा होत असे. एके दिवशी रमाबाईंना खूप ताप आला आणि त्या आजारी पडल्या. शेजारच्या लोकांनी आदित्यला फोन करून सांगितले. आदित्यला थोडी काळजी वाटली, पण त्याला वाटले की गावाकडच्या दवाखान्यात उपचार होतील. त्याने पैसे पाठवले, पण स्वतः यायला तयार नव्हता. माझी मीटिंग आहे, मला रजा मिळत नाहीये, असे तो म्हणाला. रमाबाईंना हे ऐकून खूप दुःख झाले, पण त्यांनी ते चेहऱ्यावर दाखवले नाही. काही दिवसांनी रमाबाईची तब्येत खूपच बिघडली. त्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला आणि गावातील डॉक्टरांनी सांगितले की त्यांना मोठ्या शहरात घेऊन जावे लागेल. शेजारच्या लोकांनी पुन्हा आदित्यला फोन केला आणि परिस्थितीचे गांभीर्य समजावून सांगितले. यावेळी आदित्यला धक्का बसला. त्याला आपली चूक उमगली. तो तातडीने गावाकडे निघाला. जेव्हा आदित्य गावात पोहोचला, तेव्हा त्याने पाहिले की त्याची आई खूप अशक्त झाली होती. तिला ओळखणेही कठीण झाले होते. आदित्यला रडू कोसळले. त्याने आपल्या आईचा हात हातात घेतला आणि डोळ्यातून अश्रू वाहत होते. आई, मला माफ कर. मी तुझ्यावर खूप अन्याय केला. तू माझ्यासाठी इतके कष्ट केलेस आणि मी तुला विसरून गेलो, असे तो म्हणाला. रमाबाईंनी मोठ्या कष्टाने डोळे उघडले. त्यांच्या चेहऱ्यावर एक निस्तेज पण समाधानाचे हास्य होते. त्यांनी आदित्यच्या डोक्यावरून हात फिरवला आणि अतिशय हळू आवाजात म्हणाल्या, बाळा, तू सुखी राहावास हेच मला हवं आहे. माझ्यावर प्रेम करायला तुला वेळ नाही हे मला माहीत आहे, पण माझ्या मनात तुझ्याबद्दल कधीच राग नव्हता. माझ्यासाठी तू नेहमीच माझा बाळ राहशील.
आईच्या या शब्दांनी आदित्यच्या काळजाला हात घातला. त्याला आपल्या आईच्या निस्वार्थ प्रेमाची खरी किंमत कळाली. त्याने ठरवले की तो आता आईला एकटी सोडणार नाही. त्याने ताबडतोब आईला मोठ्या शहरात चांगल्या दवाखान्यात दाखल केले आणि स्वतः तिच्यासोबत राहिला. त्याने आपली नोकरी सोडून दिली, पण आईची सेवा केली. आईची तब्येत हळूहळू सुधारू लागली. आदित्यनेही आपल्या चुकांमधून धडा घेतला होता. तो समजला की आईचे प्रेम हे जगातील सर्वात अनमोल आणि निस्वार्थ प्रेम आहे. ते कोणत्याही स्वार्थाविना असते. त्या दिवसापासून आदित्यने आपल्या आईला कधीच एकटे सोडले नाही. त्याने पुन्हा नोकरी मिळवली आणि आईला आपल्यासोबत शहरात घेऊन गेला. आता तो आईची खूप काळजी घेत असे आणि तिच्या प्रत्येक गरजेकडे लक्ष देत असे. त्याला आता कळून चुकले होते की जगातील कोणतीही गोष्ट आईच्या प्रेमापेक्षा मोठी नाही. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.